हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या कस्टमरचे आलेले ब्लाऊज जे माझ्याकडे शिवायला आलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर काल एकाच दिवशी एका माझ्या जुन्या कस्टमरचे एकदम इतके सारे ब्लाऊज आलेले आहेत आणि त्याचा कटिंगचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मी इतके सारे ब्लाऊज आलेत तर कटिंग कसं मॅनेज करते आणि कसं कसं शिवते हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं बघा, मी त्यांचे सगळे काल जे पीस ते देऊन गेलेत त्या कस्टमरचे सगळे पीसेस मी तुम्हाला दाखवते, किती ब्लाऊज आले हेही तुम्हाला सांगते. तर इथं बघा, मी काही ब्लाऊज पीस वगैरे त्यांचे आलेले काढून ठेवलेले आहेत. तर काही साधे आहेत तर काही अस्तरचेही आहेत. तर इतके सारे एकदम माझ्याकडे शिलाईला ब्लाऊज आलेले आहेत. बघा, मी काल रात्रीच 2 पीसचे कटिंग करून ठेवलेलं आहे, साध्या पीसचं म्हणजे कटोरी ब्लाऊज बिना अस्तरचे. आणि आज थोडे काही कटिंग मला करायचे आहेत, तर म्हटलं तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करावा, यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे बघा. तर इथं बघा, कॉटनचे काही सुंदर सुंदर असे पीस आलेले आहेत बिना अस्तरचे. तर हे मला पहिला स्टिच करून द्यायचे आहेत आणि अस्तरचे त्यानंतर स्टिच करायचे आहेत. तर इथं बघा, किती सुंदर अशा डिझाईनमध्ये कॉटनचे पीस आलेले आहेत. कॉटनचे ब्लाऊज शिवताना खूपच सुंदर असं फिनिशिंग येतं बघा, पटपट शिवून होतात आणि जास्त दमवतही नाहीत, कटिंग हे खूपच सुंदर होते आणि कॉटनचे असल्यामुळे फिटिंग वगैरे खूपच सुंदर, गोट वगैरे खूपच छान याचं काम होतं बघा या ब्लाऊज पीसचे. तर बघा, इथं जवळजवळ 7 ते 8 इतके ब्लाऊज पीस साधे शिवायला आलेले आहेत. त्यातले 2 मी कट करून ठेवलेले आहेत आणि हे आहेत अस्तरचे. तर अस्तरचे बघा किती सुंदर हे पीस आलेले आहेत. काही ब्लाऊजना त्यांनी अस्तर दिलेलं आहे आणि काही ब्लाऊजना अस्तर हे माझ्याकडचं वापरायचं आहे. तर ही बघा, पैठणी साडीचा खूपच सुंदर असा हिरव्या कलरचा पीस आलेला आहे आणि हा आहे गोल्डनचा, थोडासा जाड आहे पण खूपच सुंदर अशी डिझाईन आहे. तर काही ब्लाऊज हे सिम्पल शिवायचे आहेत तर काही ब्लाऊजना डिझाईन करायचे आहे. जर मी कधी डिझाईन करेन तर तुमच्याबरोबर तो व्हिडिओ नक्की शेअर करेन. तर इथं बघा, हा आमसुली कलरचा पण खूपच सुंदर असा पीस आहे बघा. त्यानंतर हा आहे हळदी कलर, म्हणजे आपण येलो म्हणू शकतो. तर खूपच सुंदर असा पीस आहे. हा आहे नेव्ही ब्लू. तर यामध्ये त्यांनी अस्तर चांगलं कॉटनचं पीस मला दिलेलं आहे. आणि हा पण एक कॉटनची साडी आहे बघा, खूपच सुंदर लेमन येलो कलर आहे आणि त्यामध्ये त्यांनी गोल्डन पीस हा कॉटनचा अस्तरसाठी दिलेला आहे.
तर हे सगळे ब्लाऊज मला स्टिच करून ह्या 8 ते 15 दिवसात द्यायचे आहेत. पहिल्यांदा मी साधे पीस कंप्लीट करून घेणार आहे आणि त्यानंतर डिझाईनसाठी अस्तरचे शिवायला चालू करणार आहे. तर इथं बघा, मी तुम्हाला त्यातले 1-2 पीस म्हणजे इतके सारे ब्लाऊज आले तर आपण कटिंग कसं मॅनेज करायचं, पटपट कटिंग कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण अस्तरचे जे पीस आहेत ते बाजूला ठेवून टाकूया आणि मी आता तुम्हाला दाखवते काल मी कट केलेले कसं केले. तर कमीत कमी 1 ते 10, फक्त 10 मिनटात आपल्याला 2 ते 3 पीस एकदम आपण कट करून घेऊ शकतो, कारण साध्या पीसना डिझाईन नसते. गोल गळा किंवा चौकोन गळा किंवा एखाद्या टायमाला बदामी पंचकोनी गळा इतकीच याची डिझाईन म्हणजे गळ्याचा आकार तेवढा चेंज होतो. तर बघा, इथं मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. तर ह्यातले आपण 2 पीस आता घेणार आहोत कटिंगसाठी. तर त्यांनी जे पहिल्यांदा 2 पीस द्यायला सांगितलेले आहेत ते मी तुम्हाला कटिंग करून दाखवते, म्हणजे त्यांना ते डेली वेअर साडीवरती घालायला पाहिजे आहेत पहिल्यांदा, त्यासाठी तेच मी कट करते बघा पहिला. तर घडी काढल्यानंतर आपण पीसची एकावर एक काठ ठेवलेलंच असतं पिसाचं, पण नसेल तर आपण काठ एकावरती एक ठेवून घ्यायचं आहे बघा. अशा पद्धतीनं व्यवस्थित मधोमध घडी घालायची आहे आणि त्यावरतीच आपल्याला आणखी पीस ठेवून घ्यायचं आहे बघा. त्याची पण काठ एकावर एक करून घ्यायचं आहे. तर पिसाचे शक्यतो एकावर एक काठ असतात, नसले तर आपल्याला ते करून घ्यायचे आणि एकावर एक व्यवस्थित जिथं घडी आहे तिथून व्यवस्थित पीस लावून घ्यायचे आहेत. काठाकडच्या बाजूला कमी जास्त झालं तर चालेल, पण घडी जिथं आहे तिथं एकावर एक व्यवस्थित अशी पीस ठेवून घ्यायचे आहेत बघा. मागे पुढे होऊ द्यायचे नाहीत, घडीपासून आपल्याला व्यवस्थित पीस ठेवायचा आहे. पीस ठेवून झाल्यानंतर आपण त्याला टाचण्या लावून घेणार आहोत, कारण कटिंग करताना मागे पुढे पीस सरकू नये आणि भाग हे कमी जास्त निघू नयेत यासाठी. तर इथं मी 2च पीस ठेवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर आणखी जास्त ठेवून घ्यायचे असतील तर 3 किंवा 4 ही तुम्ही ठेवून घेऊ शकता, पण 3-4 पीस ठेवले की थोडं कटिंगसाठी थोडंसं कटिंग करताना थोडासा फरक पडतो, म्हणजे मागे पुढे कापड सरकतं, जास्त कापड कात्रीत सापडल्यामुळे. त्यासाठी मी 2-2च पीसांचे एकदम कटिंग करते बघा. तर मी पिना लावून घेत आहे. जिथं जिथं आपलं कटिंग जाणार नाही तिथं मी मध्यभागी सेंटरला पिना लावून घेत आहे बघा. तर आता मी ब्लाऊजची कटिंग कशी करते बघा. तर माझे पेपर पॅटर्न हे तयार असतात. मी डायरेक्ट कापडावरती किंवा प्रत्येक वेळी त्या कस्टमरच्या मापावरून मापे अजिबात टाकत बसत नाही. पेपर कटिंग प्रत्येकीचं माझ्याकडं रेडी असतं. जर जुने कस्टमर असले तर त्यांचं पेपर कटिंग माझ्याकडे असतंच, पण एखादा नवीन कस्टमर आला तर मी त्यांचं पहिल्यांदा पेपर कटिंग तयार करून घेते आणि त्यानंतरच कटिंग करायला सुरुवात करते. तर इथं बघा माझं पेपर कटिंग रेडी आहे. सगळे पार्ट मी कट करून घेतले आहेत. अगदी बाहीसकट मी सगळे पार्ट कट करून ठेवते पेपरचे. तर इथं बघा खालचा भाग आपल्याला बघायचा आहे की कुठंपर्यंत कापड आहे की नाही, मागे पुढे असू शकतं कापड, तर ती लाईन आपल्याला व्यवस्थित करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला पहिल्यांदा करून घ्यायचा आहे पाठीमागचा भाग. तर पाठीमागच्या भागाचं मी इथं आकार काढून घेत आहे. बघा पेपर कटिंगनुसारच मी आकार काढते. गळा रुंदी माझी असते 2.25 इंच आणि कस्टमरच्या आवडीनुसार गळा उंची मी ठेवते. तर कस्टमरच्या इथं 9.5 इतका गळा आहे बघा, डीप नेक आहे, पण त्यांना आता राऊंडमध्ये एकदम सिम्पल पाहिजे आहे, जास्त डीप असा नको आहे. तर मी खालची गळा रुंदी 2.25ची 2.5 इतकी ठेवलेली आहे आणि गळा रुंदी आहे 2.25, म्हणजे एकदम सिम्पलमध्ये हे ब्लाऊज शिवायचे आहेत. आणि आता मग पाठीमागचा भाग ड्रॉ करून झाल्यानंतर मी पुढचा जो आपला शोल्डरचा भाग असतो तर तोही ड्रॉ करून घेत आहे. बघा उलटा मी ठेवलेला आहे, कारण कापडावरती काही डिझाईन अशी नाही आहे, म्हणजे कोयऱ्या वगैरे वरती तोंड करून तशी डिझाईन काही असली तर आपल्याला एकसारखे वरती तोंड करून पार्ट काढावे लागतात, पण इथं तसं काही नसल्यामुळे मी हे दोन भाग एकाजवळ एक असे लावून घेतलेले आहेत. आणि आता मी कटोरीचा भाग बघा काढून घेते. तर कापड व्यवस्थित घालून सगळ्या घड्या एकावर एक आहेत का नक्की चेक करायचं आणि मगच डायग्रॅम काढून घ्यायचा आहे बघा. तर मी हा कटोरीचा भाग पण काढून घेते आणि यानंतर आपल्याला करून घ्यायचं आहे कटिंग. हे 2-3 पार्ट पहिला मी कट करते, त्यानंतर बाही राहिलेल्या कापडात बाही आणि शोपटी वगैरे कट होऊन जाते. तर पहिला हे 3 पार्ट बघा मी कट करून काढते. जितकं मी आखलेलं आहे तितकंच मी सगळं कटिंग करते, त्यापेक्षा एक्स्ट्रा कुठंही भाग काढत नाही पेपर कटिंगनुसार. जर तुम्हाला माझ्या कटोरी ब्लाऊजचा पॅटर्नचा पेपर कटिंग हवा असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की बघा. खूपच सुंदर असं ह्या कटोरी ब्लाऊजचं फिनिशिंग आहे. कटोरी तुम्ही बघितली असेल आकार, तर कटोरी वेगळी आहे, टक्सही वेगळा आहे. तर एकदा नक्की ट्राय करा, खूपच सुंदर असं फिनिशिंगसह कटोरी बसते. माझ्या चॅनलवरती याचे भरपूर व्हिडिओ आहेत, कटोरी फिनिशिंग, कटोरी कटिंग, त्यानंतर स्टिच कसा करायचा, कटोरी टक्स माझा कसा आहे याचेही मी व्हिडिओ केलेले आहेत, तर ते तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि इथं बघा मी कटोरीचा भाग कट करून काढत आहे. तर तुम्हाला आता कळेल माझी कटोरी कशी उभ्यामध्ये असते, म्हणजे एका बाजूला काटकोन आहे कटोरीच्या आणि दुसऱ्या बाजूला राऊंड आकार आहे. तर खूपच सुंदर फिनिशिंगसह ही कटोरी बसते.
तर याचा पेपर पॅटर्न परत कटिंगचाही फुल व्हिडिओ मी तुमच्याशी नक्की शेअर करीन आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर इथं बघा मी पुढचाही भाग कटिंग करून घेत आहे. एकदम दोन भाग आपले कटिंग झाल्यामुळे आपली धावपळ वाचते. एकाच वेळेस दोन ब्लाऊज आपले कट करून होतात आणि कॉटनचे असल्यामुळे ते कटिंग करताना खूप सोपं जातं बघा, पटपट कट करून होतात. तर आता आपल्याला करायची आहे बाही. तर आता इथं बघा बाहीचा मुंडा जास्त नसल्यामुळे इथं माझी बाही बसून जाते आणि उंचीला ही बाही कमी आहे, एकदम छोटीशी बाही आहे, त्यामुळे खाली दुमडपट्टीसाठी मी बघा आकार सोडलेला आहे. तर मी पेपर पॅटर्न करताना बाहीचाही आकार पेपरमध्ये करूनच ठेवते. कटिंगच्या वेळेस खूपच मदत होते. जर आपल्याकडं कस्टमरचं ब्लाऊज नसेल मापाचं तर पटपट कट करून आपल्याला ब्लाऊज शिवता येतो यासाठी. तर बघा खाली मी एक 0.75 इंच इतका जास्तीचा आकार सोडलेला आहे दुमडपट्टी करण्यासाठी. तर आता मी इथं पहिला पाठीमागच्या कमरेची जी पट्टी असते ती मी काठाचीच लावते, त्यासाठी मी कट करून घेतलेली आहे बघा. आणि जी आपली हुक बटन पट्टी असते तर तीही मी काढलेली आहे. तर त्यात दोन पट्ट्या निघून जातात. तर आता लाल कलरच्याही पिसाचं मी कमरची पट्टी काढून घेत आहे बघा, एकदम 1 ते 1.5, 1 ते 1.25 इंच इतकी. आणि काच बटन पट्टी बघा 1.5 ते 2 इंच इतकी मी एक्स्ट्रा काढलेली आहे. तर त्यात एक लांब पट्टी निघाली आहे, त्यातच काच आणि बटन पट्टी बसते. तर आता मी इथं थोडंसं कापड राहिलेलं आहे, तर मी आतल्या बाजूची शोपट्टी, म्हणजे आतल्या बाजूची शोपट्टी आपली थोडी लहान असते रुंदीला, तर ती मी पहिला काढून घेते बघा. आणि वरती दर्शनी जी आपली शोपट्टी असते ती मी थोडी 1 इंच एक्स्ट्रा माझ्या पेपर पॅटर्ननुसार त्यापेक्षा 1 इंच जादा काढते मी. फिनिशिंग करताना खूपच सुंदर असं फिनिशिंग होतं. जर आपली आतली क्रॉसपट्टी ही वेगळ्या कापडाची असेल किंवा अस्तरची असेल तर ती बाहेर अजिबात दिसून येत नाही. तर माझ्या क्रॉसपट्टीचाही व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. खूपच सुंदर फिनिशिंगसह क्रॉसपट्टी जोडून होते, अजिबात बाहेर कुठं शिलाई दिसत नाही किंवा अस्तर बाहेर दिसून येत नाही. आणि नवीनच पद्धत आहे अंडरग्राऊंड स्टिचिंग क्रॉसपट्टी, तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर त्याचंही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तुम्हाला देते. तर इथं मी आता काढत आहे मोठी क्रॉसपट्टी. तर खाली थोडं कापड आपण एक्स्ट्रा काढलेलं काच बटन पट्टीसाठी, त्यासाठी मी ही क्रॉसपट्टी वरतीच थोडी ठेवून घेत आहे बघा. तिथून 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा हे कापड काढायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं खूपच सुंदर पटपट असं कटिंग हे होतं. आता मी 1 इंच हे जादा काढते बघा, मार्किंगपासून मी 1 इंच एक्स्ट्रा काढलेला आहे. अशा पद्धतीनं आपलं सगळं कटिंग झालेलं आहे बघा पूर्ण. आता आपल्याला काढायचे आहेत गळपट्टी. तर गळपट्टी एकदम तिरक्यामध्ये. तर आता तुम्ही यावरती डिझाईन पाहत असाल तर त्याप्रमाणे आपण डिझाईननुसार तिरकी पट्टी काढली तरीसुद्धा चालते, म्हणजे एकाच आकाराच्या तिरक्या पट्ट्या निघून जातात. तर खूपच सोप्या पद्धतीनं असं कटिंग होतं बघा. पेपर पॅटर्न जर तुम्ही रेडी ठेवला असेल तर पटपट पेपर ठेवून पॅटर्न कटिंग करून घेता येतात आणि पटकन आपल्याला ब्लाऊज शिवायलाही घेता येतो. तर गळपट्ट्या ज्या राहिलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्याला क्रॉसपट्टी काढून घेता येते, गळ्याच्या क्रॉसपट्ट्या काढून घेता येतात. तर त्याही मी या भागात ठेवून देते बघा. कटिंग करून झाल्यानंतर पिना न चुकता आहे त्या व्यवस्थित रोलमध्ये घालून ठेवायच्या. आता प्रत्येक ब्लाऊजचं वेगवेगळं कटिंग सेपरेट करून ठेवायचं आहे बघा आणि त्याचे त्याचे बंच हे वेगळे मांडायचे आहेत. व्यवस्थित सगळे पार्ट एका ठिकाणी ठेवल्यामुळे शिवायला घेताना आपल्याला पटपट सगळे पार्ट सापडतात. शिवताना प्रत्येक भाग हुडकत बसण्यात आपला टाईम वेस्ट होत नाही. तर इथं बघा मी सगळ्या पट्ट्या गळ्यापट्ट्यापासून सगळ्या पट्ट्या मी कटिंग करतानाच काढून घेते. शिवताना आपल्याला अजिबात त्रास होत नाही, उठबस करावी लागत नाही. तर बघा बाहीही मी वेगवेगळ्या काढून घेत आहे, प्रत्येक कलरच्या वेगवेगळ्या आपल्याला करून आत्ताच ठेवायच्या आहेत आणि व्यवस्थित एकावर एक ठेवून घ्यायच्या आहेत. जास्त चुरगाळा वगैरे केला, दुमडून वगैरे ठेवलं तर ते शिवताना आपल्याला थोडं त्रास देतं. त्यासाठी पैस घडी घालून आपल्याला हे सगळे पॅटर्न ठेवायचे आहेत आणि पाठीमागच्या पॅटर्नमध्ये हे सगळे लहान लहान भाग घालून त्याचा एक रोल करून आपल्याला ठेवायचा आहे. आणि एक्स्ट्रा जर कापड राहिला असेल तर तेही त्यामध्ये ठेवून टाकायचं आहे बघा. जर आपल्याला बाहीला जोड द्यावा लागला किंवा गळ्याला पट्टी जर कमी पडली तर आपल्याला ती पटकन वापरता येते. यासाठी वेस्टिंग जे कापड आहे ते पण तोपर्यंत शिलाई होईपर्यंत आपल्याला त्यामध्ये ठेवून टाकायचं आहे. तर याचे मी आता रोल बांधून दाखवते बघा तुम्हाला. प्रत्येकाचे वेगवेगळे रोल बांधून ज्या ज्या त्या ब्लाऊज जो मापाचा आहे त्यामध्ये ते घालून आपल्याला ठेवायचे आहेत, म्हणजे शिवताना आपल्याला सोपं जाईल. तर अशा पद्धतीनं हे कटिंग मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कस्टमरचे किती ब्लाऊज आले हेही मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि पेपर पॅटर्ननुसार मी कटिंग कशी करते, एकदम 2-3 ब्लाऊज किंवा एक्स्ट्राचे जे ब्लाऊज आलेले असतात तर त्याचं कटिंग मी कशी करते हेही तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर हा आहे मापाचा ब्लाऊज, तर त्यामध्येच हे सगळे मी कटिंग ठेवून देते बघा. म्हणजे पटकन हा उद्या बंडल घेतला की तो पटकन शिवून ज्या ज्या त्या मापानं फिटिंग करून आपल्याला पूर्ण करता येतो यासाठी. तर आपलं जे पेपर पॅटर्न आहे तेही न चुकता आपलं काम झाल्यानंतर व्यवस्थित रोल करून त्याला ओळखीचं कापड किंवा चिंधी बांधून आपल्याला ठेवायचे आहे. तर ओळखीची चिंधी म्हणजे आता जे कस्टमरचा आपण ब्लाऊज कट केलेला आहे त्यातलीच एखादी चांगल्या कलरची आपल्या लक्षात राहील अशी चिंधी त्याला बांधायची आहे आणि ते व्यवस्थित ठेवून टाकायचं आहे. तर इथं बघा रेड कलर आपल्या चांगल्या लक्षात राहतो कोणत्या कस्टमरचा हा ब्लाऊज होता, तर त्यानुसार मी त्याला तोच कलर बांधून ठेवत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर तेही कमेंट करून सांगा. तुम्ही जास्त कस्टमरचे ब्लाऊज आले तर कसं मॅनेज करता हेही मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.